राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनीमधून महिलांचा ऐतिहासिक झेंडा, सतरा रणरागिणींचा अविस्मरणीय प्रवास. आजचा दिवस भारतीय सैन्य दलाच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेला. पुणे जिल्ह्यातील खडकवासला येथील राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी अर्थात एनडीए मधून प्रथमच सतरा महिला छात्रांनी पदवी प्राप्त करत एक नवा अध्याय लिहिलाय. एकेकाळी केवळ पुरुषांचं वर्चस्व असलेल्या या प्रतिष्ठित संस्थेमध्ये या सतरा रणरागिणींनी तीनशे पुरुष छात्रांसोबत खांद्याला खांदा लावून पदवी संपादन केली, जी देशातील प्रत्येक मुलीसाठी प्रेरणा आणि अभिमानाची गोष्ट आहे. या ऐतिहासिक क्षणानं केवळ एनडीएच्या इतिहासातच नव्हे तर भारतीय सैन्य दलात महिलांच्या भूमिकेच्या उत्क्रांतीतही एक मैलाचा दगड रोवला गेला. काही वर्षांपूर्वीपर्यंत मुलींसाठी एनडीएचे दरवाजे बंद होते. सर्वोच्च न्यायालयाच्या एका ऐतिहासिक निर्णयानंतर दोन हजार एकवीस मध्ये एनडीएने मुलींसाठी आपले दरवाजे उघडले आणि आज त्याचा पहिला फलित समोर आलाय. या सतरा महिला छात्रांनी कठोर प्रशिक्षण, शिस्त आणि अभ्यासाचा तीन वर्षांचा खडतर प्रवास यशस्वीरित्या पूर्ण केला. शारीरिक तंदुरुस्ती, शैक्षणिक कौशल्य आणि मानसिक कणखरता या तिन्ही पातळ्यांवर त्यांनी स्वतःला सिद्ध केलं. सकाळी लवकर उठून कठोर कवायतींपासून ते रात्री उशिरापर्यंत अभ्यासापर्यंत प्रत्येक टप्प्यावर त्यांनी आपले समर्पण आणि दृढ निश्चय दाखवला. या तुकडीमधील एक चमकता तारा म्हणजे कॅप्टन श्रुती दक्ष. तिने या शाखेत प्रथम क्रमांक पटकावून सर्वांनाच चकित केलं. श्रुतीचं हे यश केवळ तिचे वैयक्तिक यश नाही, तर एनडीए मध्ये महिलाही कोणत्याही क्षेत्रात पुरुषांच्या बरोबरीनं किंवा त्याहून अधिक उत्कृष्ट कामगिरी करू शकतात हे सिद्ध करणारा एक ठळक पुरावा आहे. तिच्या कामगिरीनं अनेक मुलींना प्रेरणा मिळेल की कठोर परिश्रम आणि समर्पण असेल तर कोणतंही ध्येय आवाक्याबाहेर नसतं. या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. दीनदयाळ उपाध्याय गोरखपूर विद्यापीठाच्या कुलगुरू प्राध्यापक पूनम टंडन यांनी या महिला छात्रांचं विशेष कौतुक केलं. आपल्या भाषणात त्या म्हणाल्या, एनडीए मधून मुलींची पहिली तुकडी उत्तीर्ण होणं हा देशातील मुलींसाठी एक मैलाचा दगड आहे. उत्कृष्टता आणि सेवेचा ध्यास लिंगापुरताच मर्यादित नसतो हे या मुलींनी सिद्ध केलं आहे. त्यांचे हे शब्द केवळ टाळ्या मिळवण्यासाठी नव्हते, तर त्यांनी महिलांना देशाच्या सेवेत पुढे येण्यासाठी एक भावनिक आवाहन केलं.
या सतरा महिला छात्रा आता आपल्या पुढील प्रशिक्षणासाठी वेगवेगळ्या अकादमीमध्ये जातील. आर्मीसाठी देहरादूनमधील इंडियन मिलिटरी अकादमी, नेव्हीसाठी एक्झिमाला येथील इंडियन नेव्हल अकादमी आणि एअरफोर्ससाठी हैदराबादमधील एअरफोर्स अकादमी. तिथं त्यांचे आणखीन वर्षाचे कठोर प्रशिक्षण असेल. त्यानंतर त्या भारतीय सैन्य दलामध्ये अधिकारी म्हणून रुजू होतील. आजच्या या घटनेनं देशात एक सकारात्मक संदेश गेला आहे. मुलींनाही मुलांप्रमाणे समान संधी मिळायला हव्यात आणि कोणतीही नोकरी किंवा क्षेत्र त्यांच्यासाठी पुरुष प्रधान नसावं, या विचाराला या घटनेनं बळ दिलं आहे. या सतरा महिला छात्रांनी केवळ स्वतःच नाही तर देशातील कोट्यावधी मुलींचं स्वप्न पूर्ण केलंय. त्यांचा हा प्रवास इतर अनेक मुलींना सैन्य दलात करिअर घडवण्यासाठी आणि देशाच्या सेवेमध्ये आपलं योगदान देण्यासाठी प्रेरणा देईल यात शंकाच नाही. एनडीएच्या इतिहासात या सतरा महिला छात्रांची नावं कायम कोरली जातील. त्यांनी सिद्ध केलं आहे की कठोर परिश्रम, ध्येय आणि निश्चयानं कोणताही अडथळा पार करता येतो. भारतीय सैन्य दलाच्या इतिहासामधील हा एक सोनेरी दिवस महिलांच्या सक्षमीकरणाच्या दिशेनं टाकलेलं एक मोठं आणि महत्त्वपूर्ण पाऊल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.